हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत मटार पोहे. पाहू शकता मी मटार किती किती छान दिसत आहेत त्या पोह्यावर. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला लगेच सबस्क्राईब करा. पाहू शकता त्यासाठी घेतले आहेत मी पोहे, चाळणीने एकदम चाळून छान करून घेतले आहेत ते पोहे. त्यासाठी लागणार आहे एक वाटी मटार, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडासा कांदा, थोडा जास्तच घेते मी, लाल मिरची ओली आहे पण लाल घेतली आहे मी, कोथिंबीर, हिंग, कढीपत्ता, फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, मीठ, हळद. पाहू शकता मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम होईस्तोवर पोहे मी धुवून ठेवले आहेत. कढई गरम झाली आहे, तेल ओतलं आहे मी. हे जे पोहे भिजवून घेतले आहेत मी ते सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला असं एकदम सुट्टे सुट्टे पोहे होतात. असे सुट्टे करून घेतले की तसेच राहत नाहीत, म्हणून असे सुट्टे सुट्टे पोहे करून घ्यायचं. तुम्ही नक्की करून बघा मटार पोहे, तुम्हाला खूप आवडतील. तेल पण आपल्या इकडं गरम झालं आहे, त्यात शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे छान असे तळले पाहिजे. व्हिडिओ माझा फक्त शेवटपर्यंत बघा, थोडा पण असा पळवू नका, म्हणजे काय होतं थोडं जरी तुम्ही पळवलात तर काही टाकलेलं समजत नाही. हे पहा, मोहरी, जिरं छान असं मिक्स करून घ्यायचं ते, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची व कढीपत्ता पण टाकून घेणार आहोत लगेच. छान असं हे पण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान असं मिक्स झालं की आपण ह्यात कांदा घालणार आहोत. थोडा जास्त कांदाच वापरते मी पोह्यांना, मस्त लागतात एकदम पोहे, तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही वाटाणा बाजारातून ताजा आणलात तर तो लगेच घालायचा आहे आपल्याला कांद्याबरोबर. मीठ पण घातलं आहे, फोडणीत मीठ घातलं की एकदम मस्त कांद्याला पण चव येते. मी फ्रोझन मटार वापरत आहे म्हणून मी नंतर घालणार आहे कांदा भाजल्यानंतर. थोडा लाल कांदा झाला की मग मी मटार टाकणार आहे. आपला कांदा भाजत आला आहे. हे पहा, मी मटार पण टाकून घेते. हे पण आपल्याला छान असं मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत छान. मटार पोहे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे छान असं मिक्स झालं की मी फोडणीतच हळद घालणार आहे. मी पोह्यावर वगैरे काही हळद वगैरे घालत नाही, त्यामुळं मी फोडणीत हळद घालणार आहे, कारण पोह्याला एकदम चमक येते फोडणीत हळद घातलं की. तुम्ही नक्की करून बघा हे पोहे. माझ्या चॅनलवर बटाटा पोहे पण टाकले आहेत मी, ते पण बघा तुम्ही, ते पण करून बघा. हे पहा, मी भिजवलेले पोहे घातले आहेत फोडणीत. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन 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 व्हिडिओ येतील व मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल, म्हणजे मी टाकलेला पहिला व्हिडिओ तुम्हाला दिसेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व थोडंसं मीठ टाकायचं आहे पोह्यावर. मीठ टाकून झालं की ते अजून एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, पाहू शकता. व ह्याला झाकण मारून एक मिनिटभर ठेवून देणार आहोत बारीक गॅस करून. एक मिनिट झाला आहे आपला. हे पहा, एकदम मस्त असा वास सुटला आहे पोह्यांचा. हे पहा, तयार आहेत आपले मटार घालून पोहे. तुम्ही नक्की करून बघा, कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर तीसुद्धा सांगा, मी ती पण बनवून दाखवेन तुमच्यासाठी. आपले पोहे तयार आहेत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तुम्ही असेच माझे व्हिडिओ बघत राहा. थोडेसे पोहे आपले झाले की कोथिंबीर टाकली आहे पोह्यावर, एकदम हिरवी हिरवी दिसते पोहे. आपले पोहे झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला लिंबू व साखर आवडत असेल तर तुम्ही ह्या स्टेजला लिंबू व साखर टाकून अजून थोडंसं हलवून घेऊन टाकू श टाकू शकता तुम्ही लिंबू व साखर. तुम्ही माझी व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद. सबस्क्राईब करा.